नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज परत एक आपण नवीन संतवाणी अभ्यास करणार आहोत. त्या संतवाणीला स्पर्श करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाळांनो, आजची संतवाणी आहे अंकिला मी दास तुझा. अंकिला मी दास तुझा म्हटल्यानंतर आपल्या समोर एकमेव एक संत येतात, ते म्हणजे संत नामदेव महाराज. बाळांनो, संत नामदेव महाराज हे वारकरी संप्रदायाचे आद्य प्रचारक म्हणून सुद्धा ओळखले जातात. संत नामदेव महाराज हे ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे, वारकरी संप्रदायातील अतिशय थोर संत म्हणून संत नामदेव महाराजांना आपण ओळखतो. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम गाऊ नाम घेऊ, आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी, अशा शब्दामध्ये ज्यांनी या पंढरपूरचे सुद्धा, या विठ्ठलाचे सुद्धा आपल्या शब्दामध्ये वर्णन केले, असे हे नामदेव महाराज वारकरी संप्रदायातील थोर संत कवी. महाराष्ट्र ही वारकरी संप्रदायाची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. अशा या साधू संतांच्या भूमीमध्ये अनेक थोर संत होऊन गेले, त्यापैकीच एक नामदेव महाराज सुद्धा आहेत. ज्याप्रमाणे असं म्हटलं जातं की संत ज्ञानेश्वरांनी या वारकरी संप्रदायाचा पाया घातला आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे त्याचा कळस झाले, तर याच वारकरी संप्रदायाला अतिशय अतिशय महत्वाचं आणि अतिशय आमूलाग्र अशी देणगी जर कोणी दिली असेल तर ती संत नामदेव महाराजांनी दिलेली आहे. संत नामदेव महाराजांचा जन्म 26 ऑक्टोबर 1270 नरसी या गावी झाला. त्यांचे वडील दामाशेट्टी आणि आई गोणाई. बाळांनो, या संत नामदेव महाराजांचे जर गुरु म्हटले तर ते म्हणजे विसोबा खेचर. नामदेव महाराजांचे शिष्य संत चोखामेळा आणि संत जनाबाई. जातीने हे शिंपी समाजाचे होते. बाळांनो, केवळ संत नामदेव महाराज हे महाराष्ट्रापुरतेच मर्यादित नसून ते पंजाबपर्यंत गेले. म्हणून तर संत नामदेव महाराज हे जर नाव आपण पंजाबमध्ये घेतलं तर त्यांना तिथं नामदेवजी महाराज असं म्हटले जातं. आणि त्यांची जी काही कवने होती ती शिखांच्या गुरुग्रंथ साहेब ग्रंथामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतात आणि त्याला तेथील लोक भक्त नामदेव महाराज जी की मुखबाणी म्हणून सुद्धा ओळखतात. अशा या संत नामदेव महाराजांनी अंकिला मी दास तुझा या संतवाणीमधून, या अभंगामध्ये संत नामदेव महाराजांनी वेगवेगळे दृष्टांत दिलेले आहेत आणि परमेश्वर कृपेची याचना सुद्धा केलेली आहे. तर चला बाळांनो, आता आपण याच संतवाणीचा थोडासा अर्थ आपल्या परीने जाणण्याचा प्रयत्न करूया. तर चला, अंकिला मी दास तुझा. बाळांनो, पहिलं जे काही आहे ते सुरुवातीला आपण थोडंसं वाचन करून घेऊया आणि त्याच्या अर्थाकडे येऊया. अग्नी माझी पडे बाळू माता धावे कनवाळू. अग्नी माझे पडे बाळू माता धावे कनवाळू म्हणजे नामदेव महाराज काय म्हणतायत? नामदेव महाराज म्हणतायत की एखादे लहान बाळ जर अग्नीमध्ये पडले, चुकून अग्नीमध्ये पडले, चुकून संकटामध्ये पडले, चुकून अडचणीमध्ये पडले, तर त्याची आई वात्सल्य प्रेमामुळे, त्याच्या आईच्या प्रेमामुळे ती त्याच्या रक्षणासाठी धावून येते. ती त्याच्या रक्षणासाठी अतिशय लवकर धावून येते, कशाचाही न विचार करता. बरोबर आहे ना? कुठलंही बाळ जर समजा संकटात सापडलं तर साहजिक आहे त्याची आई, त्याच्या घरचे हे त्याच्या वात्सल्य प्रेमामुळे धावूनच येतील. ठीक आहे. तैसा धावे माझिया काजा अंकिला मी दास तुझा. तर हे परमेश्वरा, त्याचप्रमाणे तू माझे कार्य पूर्ण करण्यासाठी धावत ये, तू माझे काम पूर्ण करण्यासाठी धावत ये आणि मी आता तुझा दास झालो आहे, मी तुझा आता भक्त झालो आहे, तुझ्या चरणी मी पूर्णपणे लीन झालो आहे. पुढचं बघूया. सेवेची झेपावे पक्षिणी पिली पडिताची धरणी. बाळांनो, घरट्यामधून पिले जर अचानक जमिनीवर पडायला लागले तर काय होईल? साहजिक आहे, क्षणाचाही न विलंब करता ती पक्षिणी धावत आपल्या पिलांना वाचवण्यासाठी जाईल. ज्याप्रमाणे ती माता आपल्या बाळाच्या प्रेमापोटी आली, त्याचप्रमाणे ही पक्षिणी सुद्धा जर अचानक जर बाळ खाली पडायला लागलं तर ती धावतच येईल, ती पळतच येईल, ती कशाचाही न विचार करता त्याला वाचवण्याचा प्रयत्न करेल. भुकेले वत्सरावे धेनू हंबरत धावे. आणि जर समजा एखादं वासरू, एखाद्या गाईचं वासरू जर भुकेने व्याकुळ असेल आणि ते जर ओरडत असेल, हंबरणे म्हणजे ओरडणे, हंबरत असेल, ओरडत असेल, तर ज्याप्रमाणे ती धेनू, ती गाय आपल्या बाळाची भूक भागवण्यासाठी धावत असते, त्याचप्रमाणे हे परमेश्वरा तू ही काय कर, तर माझं कार्य पूर्ण करण्यासाठी, माझं जे काही अडचणी दूर करण्यासाठी तूही मला या आईप्रमाणे, या मातेप्रमाणे तू धावत ये, अशा प्रकारची याचना संत नामदेव महाराज हे करत आहेत.
वनवा लागलासे वनी पाडस चिंतित हरणी. जर समजा एखाद्या जंगलामध्ये, एखाद्या वनामध्ये जर वनवा पेटला, वनवा पेटणे म्हणजे जंगलामध्ये आग लागणे, आणि त्या आगीमध्ये जर एखादं हरिणाचं पाडस, छोटंसं बाळ जर अडकलं तर साहजिक आहे ती हरिणी चिंता करीत असेल आपल्या बाळाची, आपलं बाळ कसं वाचेल याची, बरोबर आहे. म्हणजे त्याचप्रमाणे नामा म्हणे मेघा जैसा, नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. नामदेव महाराज काय म्हणत आहेत की बघा, नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. चातक हा एक असा पक्षी आहे जो की फक्त पावसाचं पाणी पितो आणि तो या मेघाला विनंती करतोय की तू पाऊस पाड. त्याचप्रमाणे या सुद्धा ठिकाणी काय सांगितलेलं आहे की संत नामदेव महाराज म्हणत आहेत की हे परमेश्वरा, ज्याप्रमाणे अग्नीमध्ये पडलेल्या बाळाला माता वाचवायला येते, ज्याप्रमाणे एखाद्या पक्षिणीचं पिलू खाली पडत असताना ती पक्षिणी झेपावते, ज्याप्रमाणे भुकेलेल्या वासराला अन्न देण्यासाठी त्याची धेनू, त्याची आई धावत येते, ज्याप्रमाणे वनव्यामध्ये अडकलेल्या पाडसाला त्याची चिंता करणारी त्याची आई असते, त्याचप्रमाणे हा नामदेव महाराज सुद्धा एखाद्या चातकाप्रमाणे विनंती करतोय या मेघाला की पाऊस पाड. म्हणजे या परमेश्वराला हेच सांगत आहे की तू कृपया करून तुझी कृपा माझ्यावर टाक आणि तुझं लक्ष माझ्याकडे येऊ दे. अशा प्रकारचा दृष्टांतामधून नामदेव महाराजांनी या अंकिला मी दास तुझा यामध्ये काय सांगितलेलं आहे तर विविध दृष्टांतामधून परमेश्वर कृपेची याचना केलेली आहे. आणि ज्याप्रमाणे आई आपल्या बाळाचं रक्षण करते त्याप्रमाणेच परमेश्वर सुद्धा आपलं रक्षण करतो आणि यासाठीच ते पांडुरंग परमेश्वराला कृपेची याचना या संतवाणीमधून करत आहे. नक्की जर व्हिडिओ आवडला असेल, अर्थ समजला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.